सहजच त्या दिवशी मी एक अंडा सुक्का मसाला अशी एक रेसिपी ट्राय केली आणि ती देखील बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की मी भाज्यांमध्ये पाण्याचा खूप वापर करते, तर याचमुळे मी आज पाण्याचा खूप कमी वापर करून असा सुक्का अंडा मसाला रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ त्या दिवशी बनवला पण एडिट करायचं काय झालं ना, आणि बऱ्याच जणांच्या कॉमेंट येत होत्या की ताई प्लीज रेसिपी रेसिपी रेसिपी, म्हणून म्हणलं आज फायनली मी व्हिडिओ एडिट करणार आणि तुमच्या सर्वांसोबत ही रेसिपी शेअर करणार. चला तर मग मस्तपैकी ह्या सुका अंडा मसाला रेसिपीला सुरुवात करूया. कोणतंही काम करत असताना पसाराही कमी आणि वेळही कमी लागावी आणि ती झटपट बनावी, पण टेस्टमध्ये नो कॉम्प्रोमाइज. यासाठी मी स्टेप बाय स्टेप एक एक गोष्टी फॉलो करते. आता सर्वात अगोदर मी ते अंडे उकडायला टाकले. आता अंडे उकडायला टाकते वेळेस मी काय करते, पहिला तर अंडे धुवून घेते, कारण बऱ्याच वेळा काय होतो की ती शी लागलेली असते अंड्यांना, तर त्यामुळे स्वच्छ पाण्याने धुते, दोन पाण्याने तर धुते आणि त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकून उकडायला ठेवते. अंडे उकडायला टाकल्यावर इकडे मी मसाल्याची तयारी करून घेते, म्हणजेच वाटणाची. आता वाटणामध्ये मी नेहमीप्रमाणे काय केलंय, कांदा, लसूण, अद्रक, एक टोमॅटो, कोथिंबीर, तर हे सगळे इन्ग्रेडियंट्स घेतलेत. त्यामध्ये मी 2 कांदे उभ्या आकारात कट केलेत आणि एका पॅनमध्ये फक्त कांदा भाजून घेते. नंतर लसूण आणि अद्रक एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढते. लसूण खरं तर खूप ओला आहे, तो व्यवस्थित माझ्याकडून सोलला जात नाही. तर इथे माझा कांदा भाजून झालाय. आता हे पण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करते आणि मी यामध्ये तमालपत्र टाकले, गरज नाहीये कारण मी जो मसाला वापरणार आहे त्यामध्ये सर्व काही आहे. मसाल्याचा डब्बा खाली काढल्यावर त्यामध्ये मला तमालपत्र दिसली, म्हणलं चला हे पण टाकूयात. आता तुम्ही म्हणाल फक्त कांदाच का भाजलं, खोबरं वगैरे नाही भाजलं? तर काय ना की मी कांदा पण नाही भाजत, मी सगळे मसाले असेच वाटून घेते. पण म्हणलं चला एकदा कांदा भाजून बघूयात किंवा बनवूयात, तर म्हणून फक्त कांदा भाजला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक, लसूण आणि भाजलेला कांदा, त्यामध्ये खोबऱ्याची पावडर, माझ्याकडे ओलं किंवा सुकं दोन्ही खोबरं नव्हतं, तर मी अक्षयला सांगून सुकी खोबऱ्याची पावडर घेऊन यायला बोललेली, तर मग ती पावडर, तर हे वाटण मी करून एका साईडला ठेवलं. आणि आता बरेच जण बोलतात की माझं दोन दोन वाटण काय असतो म्हणून, तर माझं भांडं छोटं आहे, माझं भांडं जर मोठं असतं ना मी सर्व एकत्रच केलं असतं. तर म्हणून सुरुवातीला मी एक करते आणि त्यानंतर टोमॅटो आणि कोथिंबीर हे दोन्ही पण वाटण करून मी साईडला ठेवलं. वाटण करेपर्यंत अंडी मस्त उकडून झाली आणि सोलताना पण काही प्रॉब्लेम येत नाही, कारण आपण त्यामध्ये मीठ टाकलेला असतो आणि मग थंड पाणी टाकून आपण आरामात त्याची साल काढून मस्त सोलू शकतो. अंडी सोलून झाली, त्यानंतर त्याला मधोमध असे दोन भागामध्ये कट करून घेतलं. मला मागे एकाने सांगितलं होतं अंडी कधी पण फ्राय करून घ्यायची म्हणून, आता मी त्यांचंच ऐकून मी अंडी फ्राय करायला ठेवले तिकडे. आणि हे खूप छान सजेशन होतं माझ्यासाठी. अंडी जेव्हा आपण भाजून घेतो खरोखर चव खूप छान येते आणि ते दिसायला पण एकदम टेम्पटिंग दिसतो. तरी त्या अंडी हलकेसे शॅलो फ्राय करण्यासाठी काय करायचं आहे, तर अगोदर मी तेल टाकलं, तेल गरम झाल्यावर गॅस बंद करून टाकला, नंतर मी हळद आणि लाल तिखट टाकलं. जास्त वेळ आपण हळद आणि लाल तिखट तेलामध्ये टाकलं की मग ते एकदम काळपट करपून जातो, म्हणून म्हणलं गॅस बंद करून घ्यायचा आणि मग दोन्ही बाजूनी हे शॅलो फ्राय करायचे. आता इथं अंडा खाणारा फक्त घरामध्ये एकटाच आहे म्हणून 4 अंडीच टाकलेली मी उकडायला. पण माझ्याकडून आहे ना हा मसाला खूप जास्त प्रमाणात झाला आहे, म्हणजे ह्यामध्ये अजून 4-5 अंड्यांचा भाजी बनवू शकते. आता व्हिडिओ काढून दाखवायचं म्हटलं तर एवढं कमी ते काही चांगलं नाही वाटत, म्हणून म्हणलं भरभरून दाखवावं आणि अक्षय दोन्ही टाईम खाईल. तर आता या वाटणामधला कांदा तर भाजून घेतला होता, पण खोबरं, अद्रक, लसूण ह्या गोष्टी कच्च्याच टाकलेल्या, तर त्यामुळे ह्याला चांगलं भाजून घेतलंय बरं का. व्हिडिओमध्ये भलेही मी कमी ड्युरेशनमध्ये दाखवते, पण हे वाटण चांगलं भाजून घ्यायचं आहे. जर आपण भाजून नाही टाकत असेल तरी आणि भाजून टाकलं असेल तरी. तर हे वाटण भाजल्यानंतर मी यामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीरची वाटण केलेली पेस्ट टाकली. आता हे पण व्यवस्थित चांगलं भाजून घेतलं. त्यानंतर मग येतो बारी मसाल्यांची. आता इथे मसाल्यामध्ये मी लाल तिखट 1 चमचाभर, 1 चमचाभर काळा मसाला आणि मीठ टाकले, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा धनाजिरा पावडर आणि हे सर्व वाटण मिश्र एकत्र छान करून घ्यायचं आणि छान भाजायचं. आता इथे पण हे खूप छान भाजून झाल्यानंतरच पाणी टाकायचं आहे. तर एकदम चांगलं भाजत आल्यावर सुगंध जेव्हा सुटत येतो तेव्हाच मी यामध्ये 1 वाटीभर पाणी टाकलंय आणि एकदम मध्यम गॅसवरती याला सॉटे करून घ्यायचं. मग त्यावेळेस जेव्हा तेल सुटायला लागतो त्यावेळेस आपण हे अंडे यामध्ये टाकून घ्यायचं. सगळी अंडी यामध्ये टाकली की मग परत एक 2 ते 5 मिनिटापर्यंत करी छान व्यवस्थित उकडू द्यायची. वरून मी कोथिंबीरने गार्निश करते. तर बघू शकता इकडे असा हा अंडा मसाला सुक्का उकडत आलेला आहे. आणि आजच्या या अंडा मसाला सुक्कासोबत मी बनवणार आहे इकडे ज्वारीच्या भाकरी आणि सोबतच जिरा राईस. जिरा राईस ऑलरेडी माझं बनवून झालं होतं आणि एक भाकरी इकडं माझी मस्त गरमागरम झाली आहे. तर एवढा टेम्पटिंग अंड्याच्या सुक्का मसाल्यासोबत अशी मस्त गरमागरम ज्वारीची भाकरी, जिरा राईस अक्षयला आता मी वाढून देते ताट. तर अशी होती माझी आजची ही रेसिपी. तुम्हाला माझा ओव्हरऑल व्हिडिओ कसा वाटला मला एक लाईक आणि एक कॉमेंट करून सांगायला काहीच हरकत नाही. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि इन्स्टा किंवा फेसबुकवरती फॉलो करायला विसरू नका. गरमागरम जेवण करायला या मंडळी तुम्ही पण. आता वेळ झाली आहे माझ्या नवऱ्याला म्हणजे अक्षयला ताट वाढून देण्याची आणि त्याच्या प्रतिक्रिया ऐकण्याची. आणि हो, नेक्स्ट टाईम तुम्हाला माझ्याकडून कोणती रेसिपी बघायला आवडेल तर त्यासाठी कॉमेंट करून सांगा, नक्कीच ती रेसिपी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. तर नेहमीच मी विसरते, माझं नाव आहे priyankashindesali आणि चॅनलचं नाव देखील सेम आहे. भेटूयात परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.
It's so special, boy, how it feels when I'm with you.